सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. साताऱ्यात लिमखिंड नागेवाडी येथे एमआयडीसी विभागामार्फत I T पार्कच्या जागेचा ड्रोन सर्व्हे सुरू. सातारा तालुक्यातील लिमखिंड नागेवाडी येथे महामार्गालगत शासकीय जागेत राज्य शासनाच्या माध्यमातून I T park उभारण्यात येणार आहे. या अनुषंगाने एमआयडीसी विभाग आणि उद्योग विभागाच्या वतीने शुक्रवारपासून ड्रोन सर्वेक्षणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. दरम्यान सातारा I T पार्कचे लवकरच नोटिफिकेशन निघेल असा विश्वास राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी व्यक्त केला आहे. फलटण दहिवडी रस्ता कामात शेतकऱ्यांवर अन्याय, आमदार रामराजेंनी घेतली जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची भेट. फलटण दहिवडी रस्त्याचे काम शेतकऱ्यांना मोबदला न देता सुरू असून या शेतकऱ्यांवरती अन्याय असल्याचे विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले. तसंच याबाबत लवकरच केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी व राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले यांना भेटणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. फलटण दहिवडी मार्गावरील शेतकऱ्यांना विश्वासात न घेता रस्त्याचे काम चालू केले असून त्यासाठी कोणताही मोबदला न देता शेतकऱ्यांना अडचणीत आणले जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली लोकशाहीचा घोट, ॲडव्होकेट असीम सरोदे. केंद्र व राज्यातील सरकार हे जनहिताच्या विरोधात अनेक निर्णय घेत आहे आणि जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली लोकशाहीचा घोट घेत आहे असा आरोप ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केले. कॉम्रेड व्ही एन पाटील यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते. जिल्ह्यात चारशे सत्तर उद्योजकांना महावितरणच्या नोटिसा, चौदा कोटींचा बसणार भुर्दंड. मुख्यमंत्र्यांनी एकीकडे विजेचे दर कमी केल्याचे सांगितले जात असताना दुसरीकडे वीज वितरण कंपनीने उद्योजकांना अतिरिक्त सुरक्षा ठेव भरण्याची सूचना नोटीस पाठवली आहे. जिल्ह्यात उद्योजक असणाऱ्या चारशे सत्तर औद्योगिक ग्राहकांना ही वाढीव सुरक्षा ठेव रकमेची नोटीस आली आहे. यावरून या उद्योजकांना चौदा कोटी रुपयांचा यावरून या उद्योजकांना चौदा कोटींचा अतिरिक्त डिपॉझिट ठेवावे लागणार आहे. वराडे तालुका कराड येथे पहाटेच्या सुमारास श्रावणी हॉटेल जवळून एसटी बसमधील लुटमार प्रकरणाचा सातारा स्थानिक गुन्हे शाखेकडून उलगडा. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वराडे तालुका कराड येथे एक महिन्यापूर्वी पहाटे एसटी बसमधील कुरिअर कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण करून ब्याण्णव तोळ्यांचे दागिने, बत्तीस हजार रुपये असलेली बॅग अशी लुटमार झाली होती. या टोळीचा पर्दाफाश सातारा गुन्हे शाखेच्या पथकाने केला आहे. पोलिसांनी ड्रोनद्वारे वॉच ठेवून चोरट्यांचा माग काढत भाम तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर येथून चार संशयितांना अटक केली आहे. संशयितांकडून शहात्तर लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबतची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली करुकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. राहुल दिनेश शिंगाडे राहणार शिंगणापूर तालुका माण, महावीर हनुमंत कोळपे राहणार बिवी तालुका फलटण, अभिजित महादेव करे राहणार रावडी तालुका फलटण व अतुल महादेव काळे राहणार भाम तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर अशी संशयितांची नावे आहेत. अन्य दोघे पसार आहेत, त्यांचा शोध चालू आहे. राधिका रोडवर शिवसेनेच्या आंदोलनानंतर करण्यात आले पॅचअप. पॅचअप किती दिवस टिकणार का पहिल्याच पावसात वाहून जाणार, नागरिकांचा सवाल.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर व शिवसेनेच्या आंदोलनानंतर पावसामुळे चाळण झालेल्या शहरातील रस्त्यांचे दुरुस्ती काम सातारा पालिकेने अखेर हाती घेतले आहे. पावसाने उघडीप देताच मुख्याधिकारी अभिजित वाटते यांच्या मार्गदर्शनाखाली बांधकाम विभागाने तातडीने खड्डेमुक्त मोहीम सुरू केली असून गणेश विसर्जन मार्गांसह राधिका रोडसारख्या प्रमुख रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचे काम चालू केले आहे. मात्र या रस्त्यांवर केलेले पॅचअप किती दिवस टिकणार का पहिल्याच पावसात वाहून जाणार, असा संतप्त सवाल नागरिकांनी विचारला आहे. साताऱ्यात मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांची संख्या घटली. सातारा शहर उपनगरामध्ये गेल्या काही दिवसात चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. विशेषतः सदर बाजार, संगमनगर, शाहूनगर आदी परिसरात या घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळे महिलांमध्ये घबराटीचे व असुरक्षिततेचे वातावरण आहे. बहुतांश घटनांमध्ये चोरट्यांनी मॉर्निंग वॉकला गेल्या महिलांनाच टार्गेट केले आहे. मेडिकल कॉलेज विकासनगर परिसरात गुरुवारी सकाळी साडेसातच्या सुमारास घडलेल्या थरारक घटनेचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले आहे. त्यामध्ये चोरटे कोयत्याने हल्ले करत असल्याचे दिसले आहे. अशा घटनांमुळे महिला भयभीत झाल्या आहेत. त्यामुळे मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांची संख्या कमी झाली आहे. साताऱ्यात वेगवेगळ्या घटनांमध्ये तीन ट्रकमधील पाच बॅटऱ्यांची चोरी. सातारा शहर परिसरात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये तीन ट्रकमधील पाच बॅटऱ्या चोरीस गेल्या आहेत. या घटनांची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. एमआयडीसी सातारा येथून सचिन चंद्रकांत गाडगे, राहणार सदर बाजार सातारा यांच्या ट्रकमधून सात हजार रुपये किमतीची बॅटरी चोरट्याने चोरून नेली. दुसऱ्या घटनेत सदर बाजार येथून संतोष बाळकृष्ण पिसा, राहणार सदर बाजार सातारा यांच्या ट्रकमधून बॅटऱ्या लंपास केल्या गेल्या आहेत. लिंब तालुका सातारा येथे मोबाईल टॉवरच्या बॅटरीची चोरी. जिओ मोबाईल टॉवरच्या बॅटरीच्या चोरी केल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक बारा ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान लिंब तालुका सातारा गावच्या हद्दीतील मार्गाजवळच्या जवळ असलेल्या जिओ टॉवर मधील बॅकअपसाठी बसवलेली पस्तीस हजार रुपये किमतीची बॅटरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. कराड तालुक्यातील चौतीस गावांमध्ये एक गाव एक गणपतीचा गजर. समाजात ऐक्य, बंधुता आणि सामंजस्याची भावना वृद्धिंगत करण्यासाठी कराड तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत यावर्षी विशेष उपक्रम राबवण्यात आला. तालुका पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत यंदा कराड तालुक्यात तब्बल चौतीस गावांमध्ये एक गाव एक गणपती ही योजना प्रत्यक्षात उतरली आहे. यातून गावागावात उत्सवामुळे निर्माण होणारे वाद, तंटे आणि मतभेद दूर झाले असून गणेशोत्सव साजरा करण्यामध्ये खरी भक्ती आणि सामंजस्य दिसून येत आहे. चाफळ परिसरात चोऱ्यांचे सत्र कायम. चाफळ तालुका पाटण परिसरात चोरीचे सत्र कायम असून जिल्हा परिषद शाळेसमोरील एक मोबाईल दुकानात चोरी झाली होती. चोरट्यांनी चार मोबाईल तसेच पाच हजार रुपये लंपास केले होते. ही घटना ताजी असतानाच गुरुवारी दुपारी एक सराफ व्यावसायिकात चोवीस हजारांचे दागिने खरेदी करून गंडा घातला गेल्याचा प्रकार घडला आहे. तर वाघजाईवाडी येथील महिलेच्या पिशवीतील पर्स गायब करून साडेचार हजार रुपये लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या तिन्ही घटनांमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. म्हसवडला तेरा दिवसांनी तरी पिण्याचे पाणी द्या, नागरिकांची आर्त मागणी. म्हसवड शहराजवळ माणगंगा नदीत दुडी भरून वाहत असताना येथील नागरिकांवर मात्र कृत्रिम पाणी टंचाईची गंभीर वेळ आली आहे. नगरपालिकेच्या प्रशासकीय अनास्थेमुळे गेल्या तेरा ते पंधरा दिवसांपासून शहरातील अनेक भागांचा पाणी पुरवठा पूर्णपणे ठप्प झाला असून संतप्त नागरिकांनी आम्हाला पिण्याचे पाणी तरी द्या अशी आर्त मागणी थेट मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्याकडे केली आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी.
घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.